नागपूर जिल्ह्यातील रामटेक तहसील अंतर्गत देवलापार पोलिसांनी गुरे तस्करांविरुद्ध सापळा रचून टाकलेल्या छाप्यामध्ये बेचाळीस गुरे मुक्त करण्यात आली असून बावीस लाखाहून अधिक किमतींचा माल जप्त करण्यात आला असून दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार देवलापार पोलिसांचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नारायण तारकुंडे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे कंटेनर थांबवून त्याची झडती घेतली असता त्यामध्ये बेचाळीस गुरे निर्दयीपणे बांधून नेत असल्याचं आढळून आले. या प्रकरणी देवलापार पोलिसांनी कंटेनर आणि गुरे असा एकूण बावीस लाख वीस हजार रुपयांचा माल जप्त करण्यात आलाय. यामध्ये कंटेनर चालक कालू बगरिया आणि सुलेमान अहमद नूर शेख दोघेही राजस्थानचे रहिवासी असून पोलिसांनी अटक केली व सर्व गुरे देवलापार येथील देवलापार गो विज्ञान अनुसंधान केंद्रात ठेवण्यात आले. Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, देवलापार, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.